योगशिक्षक श्री सुनील मधुकर गुरव यांच्या ओम योगा क्लासमध्ये सकाळी सात ते आठ या वेळेत योग साधक प्राणायाम शिबिरास उपस्थित असून कपालभाती करीत आहे. सकाळचं छान प्रसन्न असं वातावरण या सिद्धार्थ लॉनला आहे आणि जळगाव शहरातील विविध क्षेत्रात काम करणारे, व्यवसाय करणारे योगसाधक, योगप्रेमी या वातावरणात योग साधना करून गेल्या चौदा वर्षापासून नियमित येऊन आपलं शरीर निरोगी ठेवण्यासाठी रोज एक तास योगाभ्यास, सूर्यनमस्कार, प्राणायाम योगशिक्षक श्री सुनील गुरव यांच्या मार्गदर्शनाखाली करीत आहेत आणि निरोगी, सुखी, आनंदी जीवन जगत आहेत. आपण पण या या वातावरणात सकाळी सकाळी कोवळ्या उन्हात या योग वर्गाचा फायदा घ्या आणि आपलं शरीर निरोगी ठेवा, आनंदी ठेवा. योगशिक्षक श्री सुनील मधुकर गुरव, जळगाव. हरिओम. करो योग, रहो निरोग.